विसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद अजिंठा लेणी धम्माचाल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी दक्षिण कोरिया येथील आलेल्या बौद्ध भिक्खू संघाने धम्मदेसना दिली, तर उपस्थित मान्यवरांनी बौद्ध उपासक उपासिका यांचे समाज प्रबोधन केले. या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला महाराष्ट्र राज्यासह दूरवरून बौद्ध उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
M S R D C रस्ते विकास महामंडळामधून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र शासनाने जो तुमचा मुंबई ना नागपूर समृद्धी मार्ग आहे ना, त्या समृद्धी मार्गाचे आता ते प्रमुख आहेत महाराष्ट्राचे. रस्त्याचे काम करण्यामध्ये एस पी गायकवाडजींचा दूरदृष्टिकोन की आपण आज नाही उद्या नाही आपण राहू जाऊ. जसे बाबासाहेब आपल्यातून गेले, बुद्ध आपल्यातून गेले, सम्राट राजा अशोक आपल्यातून गेले, एस पी गायकवाड सुद्धा आज उद्या आपल्यातून जाणार आहेत. पण हा कायमचा इतिहास ते करून गेलेले आहेत इथे, हे तुम्हाला सांगितलं. तुम्हाला इथंच जमीन घ्यायची.
बुद्धांची जी शिकवण आहे ती शिकवण फक्त एका ठिकाणी दोनशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर, चारशे किलोमीटर नाही, तर हजार आणि शेकडो किलोमीटर भारतापासनं ती कोरिया, जपान आणि इकडे ग्रीसपर्यंत पोहोचलेली आहे. आणि याला इतिहास जो आहे तो कोरियाचा स्वतःचा इतिहास सतराशे वर्षाचा बौद्ध बौद्ध इतिहास आहे. आणि ह्या कोरियन बुद्धिझममध्ये आमच्यामध्ये एक डायमंड सूत्र जे आहे, वज्रसूची जी आहे ती फार महत्वाची आहे.
오늘 저는 인도 불자 여러분에게 대승보살의 참 의미를 말씀드리고자 합니다. 동아시아의 부처님 말씀이 전파된 지 어언 이천 년이 되었으며 한반도에는 천칠백 년이 되었습니다.
तर कोरियन बुद्धिझममध्ये सगळ्यात महत्वाचा जो वज्रसूची, ज्याला डायमंड सूत्र म्हणतो आपण, त्या डायमंड सूत्रामध्ये काय आहे बरं, त्याच्या मध्यभागी जो आहे तो तो एक शब्द आहे, तो म्हणजे अटॅचमेंट. जी अटॅचमेंट जी आपली आपले जे आपले जे हे आहेत, आसव आहेत, त्याच्यामुळे आपली दुसऱ्यांवर जी अटॅचमेंट तयार होते त्याला ब्रेक करणं आणि त्याच्यातनं एम्प्टीनेस म्हणजे शून्य त्याचा आविष्कार करणं, हेच जे आहे जे साधायसाठी आपल्याला स्वतःला शून्य विश्वामध्ये घेऊन जावं लागतं. आणि डायमंड सूत्राचं प्रयोजन जे आहे याच्यातून तयार झालेला जो एम्प्टीनेस किंवा शून्य आहे ते एका को क्रिएशनचं काम करतं, म्हणजे ते सृष्टी तयार करतं. असा जो एम्प्टीनेस आहे त्या एम्प्टीनेसमधनं एकच आपल्याला उद्देश मिळतो, तो म्हणजे शून्याचा, आसव विरहित जीवन जगण्याचा. आणि याच्यासाठी बोधिसत्व जे आहेत आपलं जीवन खर्ची घालतात. ह्या महायान परंपरेमध्ये बोधिसत्व ही एक संकल्पना असते. त्या संकल्पनेला साकार करणारा एक दोन व्यक्ती असेल तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि ती संकल्पनाच त्यांनी साकार केली नाही तर त्यांनी हा जो धम्म जो आहे जो जोडून दिला आहे तो नवीन प्रकारचा धम्म आहे, त्याला आम्ही नवयान म्हणतो.
인도는 우리 불교들에게는 정신적 고향입니다. 인도 불교 역사는 이천오백 년입니다. 불행하게도 중간에 인도 불교는 잠시 멈춘 적이 있습니다.
तर महायाना संप्रदायामध्ये बोधिसत्वाला तर स्थान आहे, पण आम्ही बोधिसत्वांना कधी बघितलं नाही, तुम्ही बघितलंय बोधिसत्वांना. म्हणून मला असं वाटतं की आज जो आहे मला एवढा सुंदर असा अनुभव सकाळपासून येत आहे की मला असं वाटतं की बाबासाहेबांनी दिलेला जो धम्म आहे त्या धम्माची चौकटच जी आहे ती धम्माला आणखी बळकट करण्यासारखी आहे. तर बोधिसत्व म्हणून बाबासाहेबांचा गौरव हा फक्त भारतात नव्हे तर साऊथ कोरियामध्ये सुद्धा व्हायला हवा असं मला वाटतं. परत ह्या भूमीत परत दिस येतोय आणि जन्मापासून जरी मी बौद्ध असलो तरी बौद्ध धम्माचं जे विसरता येणार नाही. ह्या शतकातल्या एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी जी दीक्षा घेतली ती मी बघितली नाही, पण तुमच्या समवेत असताना मला असं वाटतंय की ही प्रगती जी होत आहे ती प्रगती ती एकोणीसशे छप्पन मुळे होत आहे आणि जी जागृती आली आहे ती जागृती राज्य घटनेमुळे सुद्धा आली आहे. त्यामुळे डेमोक्रॅटिक रिपब्लिक असं इन्स्टिट्यूशन धम्माच्या मार्गाने चालणारं हे जगात एकमेव आहे असं मला खात्री आहे. आणि याच्याचमुळे मी भारतीय लोकशाहीमध्ये जो विकासाचा महत्त्वपूर्ण अंग जे आहे ते की सगळ्यांची प्रगती व्हावी हा जो विचार आहे, हा समतेचा पण विचार आहे आणि हा विकासाचा पण विचार आहे. ह्या विचारासाठी मी नतमस्तक आहे.
한국과 인도는 고대로부터 아주 오랜 세월 동안 종교, 철학, 문화적으로 깊은 관련을 맺고 있습니다. 특히 한반도 남단의 고대 국가인 가야국의 왕후
माझे वडिलासारखे त्यांची जी प्रचिती आहे ती प्रचिती फार मोठी आहे. भारतीय प्रजासत्ताक सं-, अशा संविधानाचे ते जनक आहेत. ही प्रचिती फार छोटी नाही. तर मी म्हण
오늘 암베드카르 박사 빨리어 불교 연구소가 주최하는 제이십이 회 대법회에 참가하게 되어 관계자 여러분께 진심으로 감사드립니다.
तर doctor Babasaheb Ambedkar research institute of Pali आणि बुद्धिझम यांनी जो धम्म.